Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004.
आज कारेघाट ग्रामपंचायत येथील सरपंच आणि सदस्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केलंय. या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की ग्रामपंचायत कारेघाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हद्दीमध्ये 25 जून 2022ला सडक योजनेचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं होतं. त्याबरोबरच 500 मीटर RCC रस्ता केलेला आहे, त्याला आजपर्यंत साईड पट्टी भरली नाही आहे. त्या रस्त्याला जून 2024 या वर्षामध्ये तळफरशीचे काम करण्यात आले नाही, ते देखील अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं आहे. ती तळफरशी पहिल्याच पावसात वाहून गेली आहे. वरील काम हे मातीकाम आणि JCB खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त खडीकरण आणि डांबरीकरण कार्पेटने काम केलेलं आहे. सदर काम हे अंदाजित रक्कम 1 कोटी 15 लक्ष रुपयांचं होतं, तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालंय. चौकशी अंती सदर कंत्राटदारास 5 वर्षांसाठी काळ्या यादीमध्ये नाव देण्यात यावं अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायत सरपंच सदस्यांची मागणी आहे. या निवेदनावर लोकनियुक्त सरपंच दिलीप गावित, उपसरपंच निर्मला मावची, दिनकर मावची, लता गावित, सुमित्रा गावित, मोहन शांत्या, साहिल कमलेश गावित, गावित मेहुल शांत्या, दिनेश छगन मावची, दिनेश अर्जुन मावची, फतुबुलजी गावित, जयेश मावची, नांद्या गावित, मंगला गावित, विकास गावित, रावजी गावित, राहुल गावित, पॉलस कुवर, विजू कोकणी, लालजेस गावित, मगन गावित इत्यादींच्या निवेदनावर सह्या आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.
घाट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी सुरू असलेल्या काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रजिमा 29 ते डगालेभाई रस्ता हा मागील वर्षापासून सुरुवात असून आज तागायत त्या रस्त्याला साईडपट्ट्या हा या झालेल्या नाहीत. त्याबरोबरच त्या ठिकाणी रस्ता हा करण्यासाठी त्यांनी GSBM खडीकरण, डांबरीकरण, कार्पेट हे काम असून फक्त त्या ठिकाणी आजपर्यंत खडीकरण आणि डांबरीकरण, कार्पेट एवढंच काम झालेलं आहे. तर मातीकाम आणि GSBचं काम झालेलं नाही, तर याच्यावर पूर्णतः चौकशी करण्यात यावी. तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. त्याबरोबरच सध्या काम चालू असलेलं तळफरशींचं काम त्या ठिकाणी चालू आहे. तर ते काम देखील अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. तर ते काम 2 दिवसाआधी जो पाऊस आला, कमी पाऊस आला, त्या पावसात ती आतळ परिस्थिती वाहून गेलेली आहे, सगळी तुटलेली आहे. तरी याच्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी आणि हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे चव्हाण म्हणून आहे, हा या कॉन्ट्रॅक्टराला शासनाने त्वरित याला काळ्या यादीमध्ये घेण्यात यावे असे आमच्या सर्व ग्रामपंचायत कारेघाट सरपंच, सदस्य आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आम्ही जाहीर निवेदन करतो की त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं असं आम्ही निवेदन देत आहोत. धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.